भक्तिरस गाथामध्ये आपले स्वागत आहे. येथे आपण ऐकाल श्री स्वामी समर्थ, दत्तगुरू, विठ्ठल आणि अन्य संतांची भक्तिपूर्ण कथा, अनुभव आणि आध्यात्मिक मार्गदर्शन. प्रत्येक कथेतून तुमच्या मनात श्रद्धा, समाधान आणि भक्तिरस जागृत होईल. गणपती बाप्पाच्या आगमनाचे महत्त्वाचे नियम. थोड्याच दिवसात आपल्या घरी गणराय येणार आहेत, पण बाप्पाची स्थापना करताना काही गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. नंबर एक, गणपतीची मूर्ती एक फुटापेक्षा मोठी नसावी. ती एका व्यक्तीला सहज उचलता यावी हेच योग्य. नंबर दोन, गणेशराय विश्रांतीत बसलेले, सिंहासनावर किंवा लोटाला टेकून बसलेले स्वरूप श्रेष्ठ मानले जाते. नंबर तीन, विचित्र आकार, युद्ध करणारी गणपती, साप, गरुड, मासा यावर बसलेले स्वरूप घेऊ नयेत. नंबर चार, शिवपार्वतीच्या मांडीवर बसलेला गणपती कधीही घरी आणू नये, कारण शास्त्रानुसार शिवपार्वतीची पूजा लिंग स्वरूपातच केली जाते. नंबर पाच, मूर्ती डोळ्यांना पट्टी बांधून आणू नये, कारण प्राणप्रतिष्ठा होईपर्यंत ती फक्त माती आहे, देव नाही. नंबर सहा, जर प्राणप्रतिष्ठा करण्याआधी मूर्ती तुटली तर घाबरायचं काहीच कारण नाही. त्या मूर्तीला दही भाताचा नैवेद्य दाखवून तत्काळ विसर्जन करावं आणि नवी मूर्ती आणून प्रतिष्ठापना करावी. नंबर सात, कुटुंबात मृत्यूसूतक असल्यास घाईने विसर्जन करू नये. शेजारी, नातेवाईक यांच्या करवी पूजा नैवेद्य करवून घ्यावा. नंबर आठ, प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर घरात वाद, भांडणं, मांसाहार, मद्य यापासून दूर राहावं. ही वेळ घरातल्या पवित्रतेसाठी आहे. नंबर नऊ, बाप्पाला रोज साधा भाजी भाकरीचा नैवेद्य दिला तरी चालतो. दही, साखर, भात हा सर्वश्रेष्ठ नैवेद्य आहे. नंबर दहा, गौरी पूजनाला मांसाहाराचा नैवेद्य दाखवण्याची विकृत प्रथा अजिबात करू नये. गौरी म्हणजे साक्षात आदिशक्ती पार्वती, त्यांना नेहमी सात्विक नैवेद्यच अर्पण करावा. नंबर अकरा, विसर्जनाच्या वेळी टाळ, मृदुंग, भंग म्हणत भक्तिभावाने गणरायाला निरोप द्या. अश्लील गाणी, नृत्य याने उत्सवाची शोभा कमी होते आणि या गोष्टी पाळणं जर शक्य नसेल तर बाप्पाला बसवून त्यांचा अपमान करू नका. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणराय म्हणजे आनंद, गणराय म्हणजे मंगलकार्याची सुरुवात. आपण जर नियम पाळून श्रद्धेने बाप्पांचं पूजन केलं तर घरात सुख, शांती, समाधान आणि समृद्धी नक्की येते. चला तर मग भक्तिभावाने, साधेपणाने आपल्या गणरायाचं स्वागत करूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि भक्तिरस गाथासोबत राहा, श्रद्धा वाढवा, समाधान मिळवा आणि स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी अनुभवत राहा. श्री स्वामी समर्थ.
जर ही भक्तिरस कथा मनाला भावली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा नक्की वाजवा, जेणेकरून प्रत्येक भक्तिपूर्ण कथा तुम्हाला वेळेवर मिळेल. श्री स्वामी समर्थ.